नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज दुपार झाली व्हिडिओला सुरुवात करता करता. तर आता निघलो तर आम्ही नर्सरीमध्ये आणि नंदेकडे पण जायचे गावाकडे. तर आधी नंदेकडे जाऊ आणि येता येता मग नर्सरीमध्ये थांबू. तर नर्सरीमध्ये कशासाठी, तर आपल्या इथं ह्या खालच्या गार्डनमध्ये ज्या कॅऱ्या आहेत ना झाडांच्या, तर या इथल्या कुंड्या आपण सगळ्या वरती नेल्यात ना, तर त्या कॅऱ्यांच्या मध्ये ना असं पानं पडतात झाडांची आणि खूप कसं तरी असं एकदम पारसं पारसं वाटतं. तर म्हणलं त्या कॅऱ्यांच्या ते ना हिरवं गवताच्या ज्या लादी असतात ना गार्डनमध्ये असतात ना तशा, तर ते हिरवं गवत टाकून घ्यावं त्यामध्ये, म्हणजे खूप छान वाटेल. तर तेच गवत आणायचे गार्डनमध्ये, ते सॉरी <laughs> नर्सरीमधून. तर येता येता आम्ही घेऊन येऊ आता. तर चला आता साहेब निघलेत, गाडी काढली त्यांनी, हे बघा. तर निघतोय आम्ही, चला. आले आले आले. तर जेंट्स माणसांचं कसं असतं, कुठं निघायचं म्हणलं ना चल चल लवकर चल, लगेच लगेच निघली पाहिजे असं आहे. चप्पल घालूस तर सुद्धा दम नाही, लगेच ओरडायला लागले. तर कुठं बाजारात गेलो ना तर यांचं हे असंच असतं, लवकर घे आणि लगेच निघ. काही वस्तू घ्यायची ना ती व्यवस्थित पाहून देणार नाही, काहीच नाही. आणि आपल्या लेडीजला तर काय सवय असती, जी वस्तू घ्यायची ना ती व्यवस्थित पाहून घ्यायची, बजेटमध्ये आहे का नाही, व्यवस्थित आहे का नाही, टिकन का नाही, हे सगळं आपल्याला पाहावं लागतं. कारण आपल्याला वाटतं की पैसे द्यायचे जसं तर आपल्याला ती वस्तू व्यवस्थित आली पाहिजे. पुन्हा आपण घाईघाईमध्ये घेणार आणि घरी येऊन ती परत व्यवस्थित निघली तर बरं आहे, नाही तर पुन्हा पस्तावा येतो, असं होतं. बाकी काय आहे. आणि हे जेंट्स लोक अशी घाईघाई करतात सारखी बाजारात गेल्यावर. आता बघा, आधी ठरलं होतं की आधी नंदेकडं गावाकडे जाऊ आणि येताना मग झाडं घेऊन तसंच घरी येऊ. पण अचानक फौजी साहेबांचा प्लॅन बदलला आणि नर्सरीमध्ये आलोय आम्ही आता. तर नर्सरीमधून झाडं घेणार आणि मग गावाकडं नंदेकडे जाणार. तर आम्ही आलो आता नर्सरीमध्ये. तर तुम्ही बघू शकता साई पाहते झाडं. नर्सरीमध्ये आलं ना असं होतं कोणतं झाड घेऊन कोणतं नाही, किती घेऊन किती नाही, असं होतं. काय बघत आहे? तर साहेब बघत आहेत झाडं. गवत तर लय खराब आहे राव. हा, तर बघा इथं इंडोर झाड आहेत.
कोणती काढा सांगा तुम्ही. ही रुंद आहे थोडीशी, ही काढू एक.
भैया हे थोडं असं म्हणजे खराब झाल्यासारखे वाटतं, येतील की व्यवस्थित?
तिथले घ्यायचे तर काय अडचण नाही, घ्या तुम्ही, जसं काय नाही, फक्त व्यवस्थित आहे.
नाही नाही तसेच येतं,
गवतच आहे.
ते आहे ना, हा फक्त आहे ना माती ठेवायचं.
पण घरी लावल्यावर येतं की व्यवस्थित?
आम्ही का ताडपत्री का ठेवलंय की त्याच्यामुळे ते थोडंसं कसं तुम्हाला पिवळसर पण वाटतं ना.
हा तेच म्हणले.
हा म्हणजे आपल्या मातीवर ठेवलं ना तर काहीच नाही अडचण.
हा का?
पहा तुम्हाला तिघाला योग्य वाटलं तसं काय नाही.
नाही नाही चांगलं आहे, हे पण चांगलं आहे, त्यापेक्षा हे चांगलं वाटतंय.
अहो मग नाही तुमच्या मनाने आता कसं आहे.
गाडीत कसं नाही झालं काय आहे का
आता दोन्ही बी घेऊ आपण खाली.
हा ना, म्हणजे कसं मोजून कसं आहे ते?
6 बाय 1 चे.
हे 6 फुटाची लादी आहे.
हा का?
दुसरी कोणची घेऊ मग?
आणि भैया तुमचे झाडं इथले एकदम फ्रेश राहतात, काय वेगळं घालता काय झाडांना तुम्ही?
खत पाणी, पाणी टायमाच टायमाला थोडस जरी ऊन वाटलं का लगेच पाणी.
हा
आणि
म्हणजे खत काय घालत असता?
हेच आपलं साधं खत आहे, गांडूळ खत आणि ते काय म्हणतात ते?
6, 6, 12, 8, 15.
काढा ना एक चांगली. काय त्याचं का नाही
लय भारी वास मोगरा आहे का?
लय भारी. हा कमानीवर.
चालतंय, याला घेऊन जाऊ.
तर आम्ही गवताच्या लाद्या घेतल्या आणि त्यानंतर त्या काकांनी ट्रॉलीमध्ये टाकल्या, गाडीजवळ नेल्या आणि त्यांनीच ती गोणी घेतली त्यांच्याकडलीच आणि डिक्कीमध्ये मस्त टाकली त्यांनी आणि त्या गवताच्या लाद्या डिक्कीमध्ये गोणीवरती ठेवल्या. तर असं खूप छान सर्व्हिस आहे या नर्सरीमधली. झाडं पण खूप छान आहेत, इंडोर पण आहेत आणि आउटडोअर पण येतं. तर आम्ही गवत घेतलं आणि त्यानंतर एक पीस लिली घेतली फक्त आणि 2-3 झाडं असे सिलेक्ट करून ठेवलेत. तर ते नंतर नेऊ म्हटलं, कारण आम्हाला अजून गेटवरती कमान करायची ना, तर त्या कमानीवरती वेल लावायचे त्यासाठी. तर आता नर्सरीमधून झाडं घेतलेत आणि झाडं घेतल्यानंतर नणंदबाईचा फोन आलाय की तुम्ही कुठं पोहोचलेत काय वगैरे, तर त्यांनी बोलवलेलं आहे. तर चाललो होतो आता गावाकडं. तर पाऊस पण थोडं थोडं यायला लागलाय. आले आले. तर इथं थांबलो होतो आम्ही आता तुळशी वृंदावन घेण्यासाठी. तर हे काय प्लॅनिंगच नव्हतं, मला काही सांगितलंच नाही फौजी साहेबांनी की तुला तुळशी वृंदावन घेऊन देतोय वगैरे. तर ते आधीच पाहून गेले होते इथं मिळतात म्हणून. तर ते पाहून गेल्यानंतर मला अचानक त्यांनी सांगितलं की थांबवली म्हणजे गाडी त्यांनी आणि म्हणजे तुळशी वृंदावन घ्यायचं आहे चल. तर इतकं भारी वाटलं मला, खूप दिवसाचं म्हणजे मला घ्यायचं घ्यायचं चाललं होतं. तर अचानक आता ते मला तुळशी वृंदावन घेऊन देता येते. तर आमचं पहिलंच ठरलं होतं की आम्हाला म्हणजे मार्बलचं नाही घ्यायचं, सिमेंटाचं घ्यायचं. कारण पहिलं राहत होते ना मी ज्या घरी, त्या शेजारच्या ताईंकडं मार्बलचं होतं. तर हळूहळू काय होतंय, ते मार्बलचे जे असतात ना, म्हणजे चिपकवलेलं जे जॉईंट झालेले असतात ना, ते हळूहळू निघून जातात. त्याचे पार्ट सगळे वेगवेगळे होतात आणि ते खराब होतं. त्यामुळे सिमेंटाचंच घेतलं आम्ही. गवताच्या लाद्या आहेत ना हिरव्या, त्या घ्यायच्या होत्या नर्सरीमधून आम्हाला आपल्या खालच्या गार्डनमध्ये झाडांच्या मध्ये मध्ये टाकायला. तर त्या गवताच्या लाद्या घेतल्या आणि त्यानंतर आम्ही तुळशी वृंदावन घ्यायचं होतं मला. तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट होत्या की तुळस कुंडीमध्ये तुझी तुळशीसाठी तुळशी वृंदावन घे घे. तर तुळशी वृंदावन आम्ही बुक केलंय. त्याला मोठी गाडी आणावं लागेल, छोटीशी टमटम आणण्यासाठी. तर पाठीमागेच भाऊ राहतात ना आमचे, तर त्यांची टमटम आता फौजी साहेब बोलले उद्या घेऊन मी ते तुळशी वृंदावन घेऊन येईन. तर ते उद्या घेऊन येतील आता. तर ते बुक करून ठेवलं आणि त्यानंतर आता ननंदबाईचा फोन आला की कुठं पोहोचले तुम्ही काय, जर त्यांनी बोलवलेलं आहे ना तर त्यांच्याकडे जायचंय. तर आता निघलो गावाकडे ननंदबाईकडं. तर असे चला आता पाऊस पण लागलाय आणि पाऊस पण चालू झालाय. जशी भीती वाटते आभाळाची, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता आमच्या गावच्या रोडला आलो होतो आम्ही. तर आमच्या गावाजवळच माझ्या नंदीला पण दिलेलं आहे. तर आम्ही पोहोचलो आता त्यांच्या घरी. रोडच्या कडेलाच त्यांचं घर आहे. तर घरी आल्यानंतर तुम्हाला दाखवते मी आता ज्या गुलाबाच्या गावरान गुलाबाच्या काड्या मी आणून लावलेल्या आहेत ना आपल्या घरी, तर तेच गुलाब आहे. किती फुलं आहेत तुम्ही बघू शकता, गच्च भरलंय झाड. तर आम्ही नंदेच्या इथं गेलो, तिथं थोडंसं थांबलो आणि त्यानंतर मग लगेच अर्ध्या तासामध्ये लगेच निघलो, कारण पावसाचं खूप वातावरण झालं होतं आणि आम्ही परत संध्याकाळी निघलो होतो ना, तर उशीर पण झाला होता. आणि तिथून निघलो तेव्हाच थोडा थोडा पाऊस चालू होता. पुढं थोडंसं गेलो तर जास्तच मोठा पाऊस चालू झाला. मग काही दिसत सुद्धा नव्हतं समोर, इतका मोठा पाऊस होता. आता कुठं घेतात ती गाडी?
ए राजू, चल ना.
तर पाऊस थोडा थोडासा चालूच आहे अजून. तर आम्ही गावाकडून आलो ना, खूप पाऊस चालू होता. तसंच आम्ही घरामध्ये गेलो, थोडासा आराम झाला आणि आता बाहेर निघलो. 6 वाजले संध्याकाळी. तर बाहेर निघलो तरी पण थोडं थोडं म्हणजे अगदी बारीक बारीक झिमझिम चालूच आहे. तर गाडीमध्ये ते गवत आणलेलं आहे ना, तर ते म्हणलं बाहेर काढावा, इथं ठेवावा. तर उद्याच टाकू, आता अंधार होईन इथं, आता नाही टाकता यायचं, बाहेर काढून ठेवू आणि उद्या मग तिथं टाकायचंय. तर त्या कुंड्या अजून थोड्याशा राहिल्यात, त्या काढायच्यात आणि सगळं कॅऱ्या आहेत ना त्या झाडाच्या मध्ये मध्ये हिरवं गवत टाकायचंय. तर फौजी साहेब हे बघा बघत आहेत आता काय करायचंय कसं करायचंय, त्यांचं प्लॅनिंग चालू आहे. तर बघा झालं यांचं काम चालू. गवत आणलं कुठं नाही तर यांना काही चेन पडाना, कधी माझं काम करून घेतोय असं झालंय त्यांना.
तर त्या झाडांच्या केऱ्या आहेत ना, त्यामध्ये माती आहे ना, तर ती एकदम पॅक झालेली, म्हणजे झाडाच्या मुळ्यांनी पूर्ण पॅक झालेलं आहे ते. म्हणजे थोडंसं सुद्धा तिथं असा गड्डा होत नाही किंवा दुसरं झाडसुद्धा लावता येत नाही, सगळं असं निब्बार झालेलं आहे. त्यामुळं म्हटलं ते असं थोडंसं क्लीन साफ करावा, त्यामधलं सगळं राडा काढावा आणि त्यावरती डायरेक्ट आता ज्या हिरव्या गवताच्या लाद्या आहेत ना त्या टाकून द्यावा, म्हणजे तिथं हिरवं पण होईल आणि झाडं लावताच येत नाही तर मग तिथं करायचं तरी काय, मोकळं ठेवणं काय अर्थ नाही. कारण तिथं आहे ना झाडाचे पानं त्यावरती पडतात आणि एकदम असा राडा राडा वाटतोय, असं वाटतं की आपण झाडूनच घेतलं नाही, असं एकदम गबाळ्यासारखं वाटतं. त्यामुळं म्हणलं तिथे असं क्लीन करावा जरा आणि त्यावरती अशा ह्या गवताच्या लाद्या टाकावा, म्हणजे हिरवंगार मस्त होऊन तरी जाईन. तर असं केलं आम्ही, हे गवताच्या लाद्या आणल्यात आता नर्सरीमधून. आता फौजी साहेबांना म्हणलं उद्या लावा, आता 6 वाजलेत, अंधार पडणच आहे, तर त्यांना काही दम निघाना. असं काही करायचं असलं ना त्यांना घराचं म्हणजे तर गार्डनचं त्यांना काही दम निघत नाही. तर त्यांनी लागले मग लाद्या टाकायला त्यावरती. आणि त्या गवताच्या लाद्या टाकण्याआधी त्यांना म्हटलं थोडंसं थायमीट टाका, कारण थायमिटाने काय होतं, जे खालचे किडे वगैरे असतील ते मरून जातील आणि मग आपलं गवत खराब होणार नाही. कारण उंड्या बिंड्या असल्या ना, मातीमध्ये किडे असले ना, ते गवत खाऊन घेतील किंवा झाडं खराब होतात. तर ते गवत एकदा टाकलं की पुन्हा म्हणजे ते काढता येणार नाही. त्यामुळे म्हटलं त्या खाली थोडंसं थायमीट टाका. थायमिटाने काय होतं, किडे मकोडे तर मरतात मरतात, पण इतकं त्याचा डेंजर वास असतो ना, सापसुद्धा असे आसपास आपल्या घराचे येत नाहीत. तर थायमीट टाकलं आणि असं चाकूनी कापल्या जाते त्या लाद्या म्हणजे गवताच्या, तर ते कापून असं ते व्यवस्थित झाडांच्या मध्ये हे व्यवस्थित टाकता येते. आता बघा कोपऱ्यामध्ये काही दिसेना, अंधार पडलाय, 7 वाजत आले होते. म्हणलं बाकीचं आता उद्या करा, तर नाही नाही म्हणले थोडंसंच हे लगेच होईन, थांब थोडं. तर मला स्वयंपाक पण करायचा होता, म्हणलं मी जाते आतमध्ये स्वयंपाक करते, कारण त्यांना ड्युटीला पण जायचं होतं ना, तर त्यांच्या टायमापर्यंत स्वयंपाक पण झाला पाहिजे. जेवण करून जाते ना ती ड्युटी, म्हणलं मी करते स्वयंपाक, तुमचं चालू द्या मग बाहेर काम. नाही नाही म्हणले तू पण थांब इथं थोडंसं. तर ह्या गवताच्या लाद्या आहेत ना, म्हणजे 20 रुपये फूट मिळती, तर 15 फूट आणली होती. तर वाटतंय की पुरणार नाही म्हणून, कारण ती ना थोडंसं कमी पडते रुंदीला, तर त्यामध्ये असं कापून कापून थोडंसं तुकडे लावावं लागतात, तर कमी पडणार होती. मुलाला सांगत होते की ते तू जा नर्सरीमध्ये आणि एक लादी घेऊन ये म्हणून. तर हे गवत असं लावलं ना तर नंतर खूप हिरवंगार मस्त होतं सगळं. ते जे टेरिकोटा दिलेला आहे ना साईडनी काठडीला, ते सुद्धा नंतर हिरवं गवताने भरून जाईन.
तर असं म्हणजे झाडांच्या मध्ये मध्ये जी जागा आहे ना ती कवर करत होते ते, तुकडे करून करून लावत होते गवत. तर बघा आता मी म्हणत होते तुम्ही उद्या लावा आज नका लावू म्हणून, तर ऐकलं नाही. तर हे बघा अर्धवटच काम झालंय आता. तर ज्या गवताच्या हिरव्या लाद्या आहेत ना त्या कमी पडल्यात, अर्ध अर्धच झालंय सगळं काम. आता उद्या लावावं लागेल हे बाकीचं. हिरव्या गवताची ना एक लादी कमी पडली, आम्हाला वाटलं पुरून जाईल पण ते कमी पडलं, कारण आम्ही अंदाजपंचीच आणलं होतं, काही माप वगैरे नव्हतं आमच्याकडं, कारण झाडांच्या मध्ये मध्ये टाकायचं होतं ना, म्हणलं कमी पडल्याचं टाणता येईल, कारण नर्सरी आमची तर जवळच आहे. तर माझा भाऊ आणि मुलगा गेलेत आता नर्सरीमध्ये एक लादी आणायला. तर ते येते तोपर्यंत वरचे झाडं बघतो, कारण पाऊस झालाय ना. तर आम्ही गावाकडून येऊपर्यंत इथं मस्त पाऊस झाला होता. तर आता जातोय वरती त्यांना येऊपर्यंत काय झालंय झाडांचं नेमकं बघतो. तर बारीक बारीक भाजीपाला उगलेला आहे ना आता, तर जास्त जोराचा पाऊस लागला ना ते खाली असं दबलं जातंय, त्यामुळे थोडंसं लक्ष द्यावं लागतं. तर आपण पालक, कोथिंबीर, वांग्याच्या बी टाकलं होतं ना, तर पाऊस झाला ना त्या दिवशी असं ते बी दबलंय ना जरा, तर पालक पण थोडंसंच उगलंय आणि वांगे ते सुद्धा थोडं थोडंसंच उगलंय, बाकी बी सगळं असं दबलं गेलं. तर फौजी साहेब म्हणते चल आपण वरतून येऊ, तर चालत वरती आता. लाईटी लावा हो. तर पाऊस झालाय ना, तर सगळीकडे मस्त असं गवत टवटवीत झाल्यासारखं वाटतंय आणि लोक काही फिरायला आले नाही आज, पाऊस झालाय तर. तर याच्यावर पाणी बघा किती भारी वाटतंय. एक पण माणूस दिसेना आज फिरायला, नाहीतर रोज इतके माणसं असतात ते फिरायला, सगळं गच्च भरतं. तर बघा फौजी साहेब आता <laughs> झाडं चेक करतेत, कुठं काय आलंय काय आलंय. याच्यामध्ये पाणी साचलं हो, हे काय पाणी साठलं हो याच्यात, गळतंय खालून.
कसं काय पाणी सर?
आताच पाऊस येऊन गेलाय ना, तर गळतंय गळतंय थोडंसं असं हलवा बरं खालून नाही का, म्हणजे पिशवी थोडीशी बॅग नाही का, गळतंय, गळू राहिले खालून, गळू राहिले ते काय.
गळतंय गळतंय, जाईन ते. त्याला केलेलं आहे मी दोन नाही नाही, ते नाही, आपोआप जाईल. आपोआप जाईल.
आत्ताच पाऊस येऊन गेलाय. तर काल याच्यामध्ये वांग्याचं बी थोडंसं उगलं होतं, आज उगलंय बरं का परत.
हम्म.
आणि पाऊस झालाय ना चांगला, पावसाने सगळी मेथी खाली झोपली. तर मुलगा आणि माझा भाऊ गेले होते नर्सरीमध्ये गवत आणायला, ते एक लादी लागती ना कमी पडली ती, तर ती नाही मिळाली कारण उशीर झाला होता, 6 6:30 7 वाजत आले होते चांगले, तर उशीर झाला होता त्याच्यामुळे नर्सरी बंद झाली होती पावसामुळं, खूप पाऊस होत होता. तर येताना मग त्यांनी वडापाव आणले. आता बाहेर थोडा थोडा झिमझिम पाऊस चालू आहे. तर फौजी साहेब बोलले भजे करायचे, तर बेसन पीठच राहिलेलं नव्हतं, तर ते बोलले मग आता वडापाव ये येताना घेऊन, तर वडापाव खात होता आम्ही आता फौजी साहेब. आणि इकडं माझा भाऊ आणि मुलगा बसलाय, ते पण वडापाव खातेत. वडापाव खातात मस्त. एकदा चहा होईन आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागते. तर चला आता हे गवताचं पूर्ण झालेलं सगळं ना मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवते आणि तुळशी वृंदावन पण आणायचं आहे तर तेही मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवते. व्हिडिओ इथंच एंड करते आजचा. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करत जा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभारी आहे मी. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.